सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांना एक वकील राकेश किशोर या माथेफिरू जातीवादी वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला आणि आपले जातीवादी विचार त्याच्या कृतीतून दिसून आले. याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी मिरज तहसीलदार कार्यालयासमोर शिदनाक सेनेच्या वतीने तीव्र निषेध आणि निदर्शने करण्यात आली आणि त्यानंतर तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांना निवेदन देण्यात आले. या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच जोरदार पद्धतीने तहसीलदार कचेरीसमोर घोषणाबाजी करण्यात आल्या. घोषणाबाजीत बहुजन समाजाचा विजय असो, आंबेडकरवादी संघटनांचा विजय असो, शिदनाक सेनेचा विजय असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. या निदर्शनाचे नेतृत्व शिदनाक सेनेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केले. यावेळी ते म्हणाले, या सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तीपदी एक दलित वंचित घटकातील व्यक्ती स्वतःच्या हिमतीवर बुद्धीवरती अभ्यास करून बसलेली आहे. हे हिंदुत्ववादी, आर एस एसवादी, मनुवादी, सनातनवाद्यांना डोळ्यामध्ये खुपत आहे, म्हणून त्यांनी त्यांचा अपमान करण्याचा, बूट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावर क कारवाई करण्यात यावी, अन्यथा पुन्हा एकदा आंबेडकर समाज रस्त्यावर येईल आणि अन्यायावरती वाचा फोडेल. या आंदोलनात महेंद्र गाडे, गंगाधर तोडकर, सुप्रियाताई तोडकर, संजय सावंत, काकासो सावंत, परसराम कांबळे, प्रकाश घोरपडे, कुमार कांबळे आणि चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
बहुजन संघटनांचा बहुजन संघटनांचा
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. आंबेडकरवादी संघटनांचा आंबेडकरवादी संघटनांचा. काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावरती एका नालायक मूर्ख, एक हिंदुत्ववादी, मनुवादी अशा वकिलानं त्या ठिकाणी बूटफेक करून आमच्या देशाच्या सर्वोच्च स्थानाला त्या ठिकाणी हादरा देण्याचं काम केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा वकील जातीवादी, हिंदुत्ववादी, आर एस एस वादी, मनुवादी अशा राकेश किशोर या वकिलानं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरती बूटफेक करून हल्ला करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. याचा तीव्र निषेध तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार कचेरी मिरज येथे आलेलो आहे. आता आम्ही तहसीलदार अपर्णाताई मोरे धुमाळ यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही असं म्हटलेलं आहे की या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे आणि त्यांचे पंतप्रधान मोदी हे नेते आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्ववादी, मनुवादी, आर एस एस वादी त्या ठिकाणी मुख्यमंत्री आलेले आहेत आणि ह्याचा फायदा घेऊन अशा मूर्ख आणि एक हिंदुत्ववादी ज्यांना परवा दसऱ्याच्या नागपूरच्या संघ कार्यालयामध्ये सांगितलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती हा कुठलाही कुलकर्णी नाही आहे, कुठला देशपांडे नाही आहे, कोण वर्मा नाही आहे आणि कोण शर्मा नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी बुद्धी चातुर्यावरती, आपल्या बुद्धी प्रामाण्यावरती, त्या ठिकाणी संविधानावरती विश्वास ठेवून आदरणीय भूषण गवई आपल्या स्वतःच्या हिमतीवरती त्या ठिकाणी पोचलेले आहेत. तर ते का पोचलेले आहेत आणि त्यांना का तिथे गेलेले आहेत हे काही हिंदुत्ववाद्यांना, आर एस एस वाद्यांना त्या ठिकाणी पटत नाही आहे आणि त्यांच्या डोळ्यात खुपत आहे आणि त्यामुळे ते बूट दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केले आहेत.